नमस्कार, Pratibhas home and lifestyle मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आजचा व्लॉग थोडा वेगळा आहे. यात मी घरातलं काहीही काम दाखवणार नाहीये. यात मी दाखवणार आहे की खूप जणांना प्रश्न होता कमेंटमध्ये की माझा बिझनेस काय आहे, मी घरून काय व्यवसाय करते. तर या संदर्भात मी ह्याच्यामध्ये सांगणार आहे. घरी बसून तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता. जर तुम्हाला आवड असेल, छंद असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. work from home बऱ्याच जणांना हवं असतं खरं आत्ताच्या काळात, पण लहान मुलं असतात, घरच्या जबाबदाऱ्या, सासू सासरे किंवा ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या सांभाळून कधी फिजिकली फिट नसतो, गावापासून लांब असतो, ही सगळी कारणं झाली. पण मनातनं खूप उर्मी असते की आपण काहीतरी करावं. तर अशा वेळेस माझा मुलगा लहान असताना मी काय केलं ते सांगते. तर हा सगळा प्रवास मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही वेळ आहे संध्याकाळची. दिवसभर आम्ही बाहेर होतो आणि आज जे मार्केटमध्ये जाऊन मटेरियल आणलंय ते मी तुम्हाला दाखवते. मटेरियल आहे सगळं हँडमेड, ज्या गोष्टी मी बनवते त्या गोष्टींचं मटेरियल आहे. बऱ्याच ऑर्डर आहेत सध्याला, तर त्यासाठी मी हे सगळं मटेरियल आणलंय. हळदी आणि मेहंदीची ज्वेलरी बनवायची आहे, त्याचसोबत रेनबो किचन्स बनवते मी, बँगल्स बनवते हँडमेड. या सगळ्याचं मटेरियल आणलंय. आणि मी ज्या शहरात राहते तिथे हे मार्केट माझ्या घरापासून जरा लांब आहे. मग मी ह्यांना घेऊन गेले होते. गाडीवर जाणं आणि येणं सोपं पडतं, कारण हे गाडीवर थांबतात. गाडीला पार्किंग मिळणं म्हणजे आमच्याकडे अगदीच अवघड गोष्ट आहे. मग हे गाडीवर थांबतात आणि मी जाऊन मटेरियल घेऊन येते. तर अशा प्रकारे आज आम्ही जाऊन आलोय आणि खूप कमी रेट्समध्ये हे मटेरियल मिळून जातं. ऑनलाईनपेक्षा सुद्धा कमी रेटमध्ये मिळतं. तर ते कुठे मिळतं आणि तुम्हाला या सगळ्याची आवड असेल तर मला कमेंट नक्की करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर त्याचा ॲड्रेस आणि मी पत्ता वगैरे सगळं देईन. तुम्ही जाऊन स्वतःहून या गोष्टी जाऊन थोड्या प्रमाणात घेऊन या आणि सुरुवात करा. यूट्यूबवर हजारो ह्याचे व्हिडिओज आहेत, त्यात बघून तुम्ही या गोष्टी शिकू शकता. कुठल्याही क्लासेसची गरज नाही. आमच्याकडे ना एक काकू होत्या, तर त्या खूप छान सांगायच्या. जर मला केक शिकायचा होता त्यावेळी आणि केकचा क्लास करायचा होता, तर केकच्या क्लाससाठी मी खूप झगडत होते आणि रेट्स वगैरे पण खूप होते त्या क्लासचे. आणि मला शंका होती की 2 दिवसात मी हा केक शिकू शकेन का नाही. आणि त्याला समथिंग काहीतरी 1000च्या वर जास्त फी होती. मग त्या काकू म्हणाल्या, एक काम कर, केकसाठी काय काय मटेरियल लागतं हे यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुला लक्षात आलं असेल. बेसिक केकसाठी जे मटेरियल लागतं ते त्या पैशांमध्ये घेऊन ये, म्हणजे अगदीच कमी पैशामध्ये ते मटेरियल तुला येईल. आणि प्रयत्न कर घरामध्ये बसून, कारण माझ्याकडे ओव्हन होता पण तो वापरायचा कसा किंवा केक हे ज्वेलरीचं पण मी बनवायला शिकली आहे. अगदी त्यात एक्सपर्ट बनायला तुम्हाला खूप दिवस जातील, पण तुमचा छंद ॲटलिस्ट तुमच्या लक्षात येईल. कधी कधी काय होतं, खूप उत्साहाच्या भरात आपण बरंच मटेरियल जे आहे ते खरेदी करतो आणि मग काही दिवसांनी तो उत्साह हळूहळू मावळतो. तुमच्याही बाबतीत असं झालं असेल मला वाटतं. कुठलंही काम आपण नवीन करायला घेतो तर हा आपण उद्यापासून नक्की करूयात असं होतं. मध्ये काहीतरी आजारपण येतात, घरातले प्रॉब्लेम्स येतात आणि हे सगळं बारगळलं जातं. तर त्यासाठी ना छोट्या प्रमाणावर, थोड्या प्रमाणावर करा. कधी कधी आपल्या सवयी आपल्या लक्षात येत नाहीत किंवा आपल्याला मिळणारा वेळ आपल्या लक्षात येत नाही आणि उगाचच पैसा वाया जातो. मग घरच्यांची बोलणी त्यासाठी पडतात. त्यापेक्षा थोड्या थोड्या प्रमाणावर सुरू केलं की आपल्यालाही पडत धडपडत कॉन्फिडन्स यायला सुरुवात होते. आणि कुठेतरी जसं यातनं पैसा मिळायला लागतो ना, म्हणजे कुठल्याही गोष्टीतनं तुम्ही कुठलंही काम करा, जेव्हा यातनं रिटर्न्स येतात त्यावेळी खरा आपला कॉन्फिडन्स वाढतो. घरच्यांच्या नजरेत पण तुम्ही बघत असाल की एक सन्मान दिसतो की तुम्ही काहीतरी करताय. आणि सॉरी फॉर the voice, माझा घसा मध्ये मध्ये खराब होतोय तर मला व्हॉइस ओव्हर थांबवावं लागतोय. आणि हे सगळं मटेरियल तुमच्या समोर जे दिसतं ते बऱ्याच प्रकारच्या काचा, मोत्यांच्या माळा, त्याच्यानंतर ही सुतरफेणी दिसणारी सारखी ती गोल्डन हे, तर ते बॉल पिन्स आहेत, नथीसाठी यूज केल्या जातात. तर सध्या मी नथ फोकस केली. नथीमध्ये मी खूप प्रकार बनवतीये, जसं की नथ ही आपण नाकात घालतो बरोबर. नथीमध्ये हे वर मध्ये लावतात तो कुंदनचा बेस आहे हा. याच्यामध्ये मोरपीस, कलरफुल वगैरे अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि फक्त नथ आता किती जणी घालत असतील, फारच कमी आपण सणासमारंभाला घालतो. पण नथ हा बेस आपण पकडून त्यापासून साडी पिन, त्याच्यानंतर ज्या खोप्यामध्ये किंवा आंबाड्यामध्ये घातल्या जाणाऱ्या त्या पिना असतात त्या, मंगळसूत्र, अशा बऱ्याच गोष्टी बनवू शकतो. तर म्हणून मी नथीचा बेस बनवायला आता सुरुवात केलेली आहे. मी बऱ्याच गोष्टी बनवते ज्वेलरीमध्ये, जसं की सीड बीडचे ज्वेलरी, टेराकोटा क्ले असतो, क्लेपासून ज्वेलरी बनवतात. मोस्टली कोलकाता साईडला ही ज्वेलरी जास्त घातली जाते किंवा साऊथच्या साईडला केरळा वगैरे. आणखीन ही आता मी जरदोसी आणलेली आहे, ज्या बँगल्स बनवते मी थ्रेड आणि सिल्कच्या, त्याच्यासाठी ही यूज केली जाते. ते काचा जे दिसतात ते काचा माझ्याकडे होत्या थोड्या, तर मी क्वालिटी चेक करते थोडी जरदोसीची कशा प्रकारे आहे आणि सगळं. या काचांमध्ये छोट्या होत्या, आता मोठ्या आणल्यात. जी मी मेहंदीची ज्वेलरी बनवणार आहे किंवा हळदीची ज्वेलरीची जी ऑर्डर आहे त्यासाठी या काचा आहेत. आणि खूप प्रकारच्या ज्वेलरी मी बनवते.
लहान मुलांसाठी पेपर क्विलिंगची इको फ्रेंडली म्हणजेच पेपरची बनवलेली आणि हलकी ज्वेलरी पण मी बनवते. तर ती लहान मुलांमध्ये खूप आवडली जाते आणि आवडीने ही मुलं घालतात. वेगवेगळ्या शेप्समध्ये असते ही. त्यानंतर सिल्कची आहे, सिल्क थ्रेडची ज्वेलरी, इमिटेशन म्हणजे गोल्डनमध्ये जी येते ती, ऑक्साईडमध्ये जी येते ती, त्यानंतर या सिल्कमध्ये जशी येते तशी कॉटनमध्ये पण येते. कॉटन थ्रेडची आहे, चार्म्समधली आहे. अशा अनेक प्रकारच्या ज्वेलरी मी बनवायला म्हणजे माझा हातखंडा आहे त्याच्यात. आणि अजून जे प्रकार येतात ते मला बनवायचे असतात. कुठे कुठे कधी वेळ कमी पडतो असंही होतं की तुमची घरची कामं सांभाळून शिवाय माझा जॉबसुद्धा आहे, हे सांभाळून सगळ्या गोष्टी नाही होत. मग काही ठिकाणी ज्या बल्क ऑर्डर असतात त्या मला सोडाव्या लागतात. पण मी व्याप खरंच कमी सध्या ठेवले. जेव्हा माझी मुलं लहान आहेत त्या मुलांना पण मला वेळ द्यायचा आहे. असं नको वाटायला की अरे आपली ज्यावेळी गरज होती त्यावेळी मुलांसाठी आपण तिथे नव्हतो. तर सगळ्या गोष्टी बॅलन्स करून चालाव्या लागतात बाईला. ह्यामध्ये खूप पैसा आहे, पण कष्ट पण तेवढेच आहेत. डोळे तुमचे कधी कधी जातात यामध्ये. जर बारीक काम असेल ना खरंच कंबर आणि डोळे खूप सफर करतात. पण जे फायनल प्रोडक्ट जे बनतं, जे जास्ती करून मी सांगेन की नथीमध्ये हे खूप आनंद मिळतो. जेव्हा नथ आपली पूर्ण होते ना, एक तास बसून आपण यासाठी झटत असतो, सगळे नाकुंदन लावत असतो आणि हे सगळं करत असतो. नथ जेव्हा फायनल होते त्यावेळी जो अवर्णनीय आनंद आहे की खुश होतं, आपण काहीतरी सक्सेस केलं. मला आठवतं मी पहिली नथ ज्यावेळी बनवली त्यावेळी मी देवाकडे नेऊन ठेवली की माझ्या हाताने जे दोन हात तुम्हाला दिलेले आहेत त्या हाताने मी ही इतकं सुंदर कलाकृती मी बनवू शकले याचा अत्यंत मला आनंद झाला होता. आणि हे हात दिले यासाठी मी देवाला धन्यवाद दिले, कारण ह्या हाताने आपण किती गोष्टी करतो नाही का. तर अशा प्रकारे हा आनंदाचा पण भाग आहे. जे काही तुम्ही करिअरसाठी निवडाल तो फक्त पैसा मिळवण्याचा म्हणजे उद्दिष्ट नसून त्यात तुम्हाला आनंदही मिळाला पाहिजे. आणि वयाच्या या स्टेजवर म्हणजे मी खूप नोकऱ्या केल्यात किंवा जॉब चालू आहे, सगळे जॉब काय आपल्या आवडीने असतात असातला भाग नाही, पण साईड बाय साईड हे छंद वर्गाला सुद्धा वेळ द्या. छंदासाठी रिटायरमेंट नंतरचं आयुष्य ठेवू नका. जेव्हा तुमचे हातपाय चालू आहेत तेव्हाच तुम्ही या गोष्टी करू शकता. आणि ह्या जर सक्सेस झाल्या तर तुम्हाला जॉब किंवा नोकरी करण्याचीही गरज नाही. तुम्ही यात फुल फ्लेज काम करू शकता. खूप जण ऑनलाईन असे विकतात गोष्टी, तसंच स्टॉल लावून सुद्धा विकतात, त्यामध्ये तुम्ही सेल करू शकता. तर अशा प्रकारे आहे. पण ह्यात एकच आहे, कॉपी पेस्ट तुम्ही बिझनेस नाही करू शकत. ह्यामध्ये तुम्हाला स्वतःला इन्व्हेस्ट करावं लागतं, पडावं लागतं, तुमचे डिसिजन तुम्हाला घ्यावे लागतात, ऑर्डर्स तुम्हाला कन्फर्म करावे लागतात. तुमच्या बिहाफ कोणीही या गोष्टी घरातून करणार नाहीये, कारण ह्यात तुमचा स्वतःचा अनुभवच कारणीभूत होणार आहे. आता जवळजवळ मी एक 9-10 वर्ष ह्याच्यामध्ये आहे, तेव्हा जाऊन या सगळ्या गोष्टींची, या वस्तूंची नावं, कारण दुकानात गेलं ना की दुकानदार तुम्हाला फसवायलाच बसलेला असतो. तुम्ही जर म्हटलात की मला नथ बनवायचं मटेरियल द्या की 1000-1200 रुपयाचं मटेरियल धाडकन तो तुमच्या गळ्यात मारणार. तर तसं न करता यात थोडा थोडा अनुभव घेऊन, व्हिडिओज बघून, ऑनलाईन जाऊन किंवा जे कोणी व्यावसायिक अशा गोष्टी करत असतील त्यांना प्रत्यक्ष भेटून या गोष्टी आपल्याला ठरवाव्या लागतात. आणि जेवढं हवं अक्षरशः 100-150 रुपये पण डोक्यावरनं पाणी ह्याच्यामध्ये पण खूप नथी होऊ शकतात. पण ते आपल्याला माहिती नसल्याने आपल्या अज्ञानाचा ते फायदा घेतात. हेही मार्केट नॉलेज आहे, ते जाणून घ्या. शिवाय आपण जे प्रोडक्ट फायनल बनवणार आहोत त्याची मार्केटमध्ये प्राइस काय आहे, कशी किंमत आहे होलसेलमध्ये, रिटेलमध्ये, त्या दोन्ही प्राइजेस वेगवेगळ्या असतात, त्या जाणून घ्या. आणि अशा प्रकारे आमचे हे पण मला मदत करतात कधी कधी, खूपदा नाही, कधी कधी करतात. आता मी काहीतरी करत होते तर ते बघतायत, तर काय करतेस, तर म्हटलं मला असं असं मदत लागतीये. आणि मदत मागून घ्या, मात्र कोणी करेल ही अपेक्षा नका ठेवू. या या वेळेला मला हे हे करावं लागणार आहे, जर समोरचा अवेलेबल असेल तर करेल, नसेल तर सोडून द्या. पण मदत मागण्यामध्ये कसं म्हणजे काचकूच करू नका की समोरच्याला काय वाटेल. घरात जो कोणी असेल त्याच्याकडनं ही मदत तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे सगळ्या गोष्टी जागेवर केलेल्या आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे बॉक्स आहेत. आता ह्यासाठी मला एक कपाट खरं घ्यायचं आहे, तर एखादं कपाट तुम्ही सजेस्ट करू शकत असाल तर नक्की सांगा. पण ते ॲक्सेसेबल पाहिजे कपाट, असं नको की ते पूर्ण लोखंडी आहे, बंद आहे, सारखं उघड बंद माझ्याच्याने होणार नाही. कारण जेव्हा मी ज्वेलरी बनवायला बसते त्यावेळी 10 प्रकारच्या गोष्टी लागतात. आणि आमचं घर जसं की छोटंसं आहे, त्यामध्ये मला हा कॉर्नर मिळाला एवढंही मला बरं वाटतं की ठीक आहे, कुठेतरी आपल्या वस्तू ॲक्सेसेबल ह्याच्यात आपण ठेवू शकतो. नाहीतर पूर्वी त्या बेडच्या खाली एक खोकं होतं, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ठेवल्या जायच्या, जे मग छोट्या प्रमाणावर होतं. पण ऐनवेळी मग हे लागतं, मग ते लागतं, मग हे सापडत नाही असं व्हायचं. म्हणून हे असे कप्प्या कप्प्याचे बॉक्सेस आणून मी त्यात सगळं ठेवून दिलेलं व्यवस्थित, म्हणजे जेव्हा हवं तेव्हा कळतं, शिवाय स्टॉक मेंटेन करता येतो. आता हा एक बस्करचा प्रकार आहे, जो की आमच्या शेजारीची मुलगी राहायची, तिने मला ऑर्डर केला होता. हा एकदा मी बनवलेला आहे छोट्या प्रकारात, पण त्याला ना थोडासा फुगा आला आणि तिला जो केशरी आणि निळा आणि त्याच्यानंतरचा पांढरा रंग वापरायचा आहे, तो थोडा मोठा मोठा हवा होता. मग मी परत हे बनवायला घेतलंय. आणि क्रोशा हे आम्हाला शाळेमध्ये शिकवलेलं होतं, तर ते मी आत्ता इम्प्लिमेंट करतेय आणि मला आवडतं. हा आमच्या अंगणाचा भाग आहे, अंगणात मी बसते काम करायला, जेणेकरून लाईटची पण दिवसा गरज लागत नाही, फक्त रात्रीची लाईटची गरज लागते किंवा शूटिंगच्या वेळेस लागते तेवढंच. आणि आता जेवणं खावणं सगळी झालेली आहेत, आवरली भांडी वगैरे.
आधी तिथं अभ्यास करतोय, त्याचं शाळेचं वगैरे तिथं आहे, हे पण तिथंच आहेत. आणि मी इथं माझं आवरतीये फायनल करून. आता जवळजवळ 11 वाजत आलेत रात्रीचे आणि उद्या सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही सगळे निवांत आहोत, निवांत उठणार आहोत. अशा प्रकारे माझ्या बिझनेसचा थोडासा मी तुम्हाला आज परिचय करून दिला. तर हा व्हिडिओ कसा वाटला? छोटासा आहे पण वेगळा आहे. आवडला असल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याहून तुम्हाला काही शंका असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.